लायन्स क्लबमध्ये MGF अनेक वर्षापासून आम्हा सर्वांना प्रेरणास्थान, आदर्श आणि स्मृतिस्थान आदरणीय कमल बाबूजी आणि आमच्या सुभाताईंचा आज लग्नाचा वाढदिवस. खरं म्हणजे बाबूजी, लग्नाला आम्हाला उपस्थित राहता नाही आला, आम्ही आपली परिचित नव्हतो, परंतु आपण हिमालय एवढं व्यक्तिमत्व आहात, आम्हाला आपला खूप अभिमान आहे. आपल्या सर्व कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता सांगते की आपण किती चांगलं काम करता. अक्षत भैयासारखे अत्यंत शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी अशी मुलं आहेत आणि आपण अनेक देशामध्ये वीज उत्पादनाला राष्ट्रीय स्तरापर्यंत घेऊन गेलात. आम्हाला आपला खूप अभिमान आहे. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की लायन्स क्लबमध्ये बाबूजींचं खूप मोठं योगदान आहे. वेळ देतात, तन मन धनाने त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला सर्वांना त्यांचा अभिमान वाटतो, गर्व वाटतो. म्हणजे आपण म्हणतो ना की आकाशामध्ये खूप कमी लोक असतात, म्हणजे शुक्रताऱ्यासारखे, त्यांचं स्थान अढळ असतं. तसे आदरणीय कमल बाबूजी आहेत. आमच्या प्रत्येक लायन्स क्लबच्या उपक्रमामध्ये बाबूजींचा सिंहाचा वाटा असतो. अनेक देशामध्ये त्यांनी जे आपलं नाव रोशन केलेलं आहे, म्हणजे आंधी हो या तुफान, रुकना तेरा काम नहीं, चलना तेरी शान या उक्तीप्रमाणे सातत्यानं त्यांचं काम ऊब, ऊर्जा आणि प्रेरणा देणार आहे. आजही आमच्या तरुणांना लाजवेल असं "युवकांनो झेप घ्या, दिशा तुम्हा शरण येईल" या उक्तीप्रमाणे त्यांचं काम सर्व तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. Sound body, sound mind. मी सकाळी फोन केला त्यांना तर ते योगा करत होते. आजही आपल्या सर्वांना म्हणजे जर आपली बॉडी साऊंड असेल तर माइंड साऊंड असतो, एक चांगलं ब्रीद वाक्य देतात. एका छोट्या ग्राममध्ये आल्यानंतर आपल्या आई वडिलांचे संस्कार घेऊन आज सफल सीड्सला त्यांनी खूप उंचीवर घेऊन गेलेले आहेत. त्यामध्ये त्यांची त्याग आहे, तपश्चर्या आहे, मेहनत आहे आणि आमच्या ताईंचा त्यांना भाग्यलक्ष्मीची भक्कम साथ आहे. आणि म्हणून लग्नाच्या वाढदिवस असेल, त्यांचा वाढदिवस असेल, आम्हाला मिस करावं वाटत नाही. 365 दिवस त्यांच्या आनंदाच्या क्षणाची आम्ही वाट पाहत असतो. आणि बाबूजी हे देणारं व्यक्तिमत्व आहे. ते कल्पतरू आहेत, कल्पवृक्ष आहेत. एक ख्रिसमस ट्री जसं असतं ना, त्याप्रमाणे जो त्यांच्याकडे ते येईल त्याच्याकडे ते आनंद देतात, सर्वांचं दुःख कमी करतात. आम्हा सर्वांसाठी ते आमच्या कुटुंबाचे प्रमुख या नात्याने आम्हाला लायन्स क्लबच्या सर्व परिवाराला त्यांचा खूप मोठा आदर्श वाटतो. अनेक आमच्या छोट्या मोठ्या शाळेला त्यांनी भेटी दिलेल्या आहेत, अनेक चांगल्या पद्धतीने त्यांनी मदत केलेली आहे. आणि मदत ही फक्त पैशाने नसते, तर विचार, आचार आणि संस्कारानं असते. असे संस्कार रूपी अक्षत भाई, आपण फार नशीबवान आहात की आपले ते पिता आहेत. आणि म्हणून एक संस्काराचं मोठं रूप, एक जुनी पिढी आता अस्त होत चालली आहे, त्या पिढीतील बाबूजी आहेत. बाबूजी, आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. ताईंना तुम्ही तुमच्या दोघांमधील रब ने बना दी जोडी, हॅपी कपल नंबर 1 आहे की नाही, असा एक आमच्या सर्वांमध्ये आदर्श परिवार. म्हणून मी लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सर्व आपण विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून बाबूजींना शुभेच्छा देऊया. Happy marriage anniversary. तर अशा या शुभेच्छा आदरणीय बाबूजींना आपण देऊया आणि अक्षत भैया हे घरी आपल्या कुटुंबामध्ये सर्वांसमोर फोडावं असं मी विनंती करतो. खूप खूप हॅपी हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी.